नमस्कार मित्रमैत्रिणी, स्वतःचं आयुष्य चांगलं बनवण्यासाठी आणि स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी मी अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत. या गोष्टी तुमचं मन, वर्तन, सवयी आणि जीवनशैली यामध्ये नक्कीच बदल करणे आवश्यक आहे. मोठे बदल करायला वेळ लागतो, पण काही सोपे आणि लगेच अंमलात आणता येतील असे उपाय आहेत जे तुमचं आयुष्य हळूहळू सुधारण्यास नक्कीच मदत करेल. पहिली गोष्ट म्हणजे नेहमी हसतमुख राहा. दररोज लोकांना हसून भेटा, यामुळे स्वतःलाही हलके वाटायला लागते. दुसरी गोष्ट म्हणजे छोट्या गोष्टीसाठी आभारी राहा. सकाळचा सूर्य, घरचे प्रेम, मित्र या गोष्टींची किंमत ओळखा. तिसरी गोष्ट म्हणजे मोबाईल, टीव्हीचा वेळ कमी करा. तो वेळ वाचन, गप्पा किंवा छंदासाठी वापरा. चौथी गोष्ट म्हणजे रोज 5 मिनिटे शांत बसा. मनाला शांती मिळते, यामुळे विचार स्पष्ट होऊ लागतात. पाचवी गोष्ट म्हणजे पाणी जास्त प्या. आरोग्य सुधारते, शरीर ताजेतवाने राहते. सहावी गोष्ट म्हणजे लहान ध्येय ठेवा. उदाहरणार्थ, आज 2 पाने वाचेल, 10 मिनिटे व्यायाम करेन, अशा प्रकारे. सातवी गोष्ट म्हणजे स्वच्छता ठेवा. घर, अभ्यासाची जागा, मन सगळं स्वच्छ ठेवा. आठवी गोष्ट म्हणजे चांगल्या लोकांबरोबर राहा. सकारात्मक विचार करणाऱ्या लोकांच्या सहवासात राहिल्यास आपोआप बदल होतो. नववी गोष्ट म्हणजे स्वतःशी बोलत राहा. दिवसाअखेरीस स्वतःला विचारा, आज मी काय चांगले केले किंवा मी आज काय वाईट केले हे स्वतःशी विचारा. दहावी गोष्ट म्हणजे इतरांना मदत करा. लहानशी मदतही मनाला समाधान देऊन जाते. 11वी गोष्ट म्हणजे सकारात्मक विचार. नकारात्मकतेऐवजी मी करू शकतो, सर्व काही सुधारता येईल असा विचार ठेवा. 12वी गोष्ट म्हणजे अडचणी आल्या तरी हार कधीही मानू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःच्या क्षमतावर आत्मविश्वास ठेवा. 13वी गोष्ट म्हणजे वर्तन आणि सवयी. वेळेवर उठणे आणि झोपणे यामुळे दिवस छान जातो आणि स्वतःला एक शिस्त लागून जाते. 14वी गोष्ट म्हणजे दैनंदिन दिनचर्या ठरवणे. अभ्यास, काम, व्यायाम, विश्रांती याचे संतुलन ठेवा. 15वी गोष्ट म्हणजे नवीन सवयी जोडा. वाचन, लेखन, ध्यान, व्यायाम यासारख्या चांगल्या सवयी जोडत राहा. 16वी गोष्ट म्हणजे जुन्या वाईट सवयी कमी करा. उदाहरणार्थ उशिरा झोपणे, वेळ वाया घालवणे, अनावश्यक तणाव घेणे या गोष्टी आजच सोडून द्या. 17वी गोष्ट म्हणजे शारीरिक आरोग्य. नियमित व्यायाम, चालणे, योग, खेळ, व्यायाम तसेच संतुलित आहार. शरीराला पोषण मिळालेच पाहिजे.
18वी गोष्ट म्हणजे पुरेशी झोप. शरीर आणि मन ताजेतवाने राहते. 19 म्हणजे कृतज्ञता ठेवणे. जे काय आहे त्याबद्दल नेहमी आभारी राहा. 20 म्हणजे आत्मविकास किंवा ज्ञान. नवीन कौशल्य शिका. भाषा, संगणक, चित्रकला, लेखन, वाचन आणि माहिती मिळवणे यामुळे ज्ञान वाढते आणि आत्मविश्वास वाढतो. 21 म्हणजे छोट्या उद्दिष्टाची पूर्तता करा. रोज किंवा आठवड्याला लहान उद्दिष्ट ठेवा आणि ती पूर्ण करा. स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी मनाची सकारात्मकता, चांगल्या सवयी, नियमित दिनचर्या, शारीरिक आरोग्य, ज्ञान वाढवणे आणि समाजसेवा या क्षेत्रात सुधारणा करणे फार आवश्यक आहे. हे उपाय सोपे आहेत की तुम्ही आजपासूनच सुरू करू शकता. हळूहळू ते सवयी बनतील आणि आयुष्य खरोखरच सुंदर वाटू लागेल. या गोष्टी जरी छोट्या वाटत असल्या तरी आपण दैनंदिन जीवनात या वापरल्या तर खरंच स्वतःचा आत्मविश्वास, स्वतःचं शरीर आणि मन शांत राहते. या 21 सवयी तुमचं आयुष्य बदलण्यासाठी नक्कीच मदत करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.